आम्ही साधारणपणे ऑक्टोबर महिन्यामध्ये जी लाभार्थ्यांची संख्या होती ती 2 कोटी 34 लक्ष होती. डिसेंबर महिन्यामध्ये 2 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता. काल आम्ही अजूनही प्रक्रिया सुरू आहे जानेवारी महिन्याची, पण कालपर्यंत साधारणपणे 2 कोटी 41 लक्ष महिलांच्या अकाउंटला DBTची प्रोसिजर जी आहे ती झालेली आहे. 26 जानेवारीला सुट्टी होती म्हणून अजूनही 1-2 दिवस ती प्रक्रिया सुरू राहील. त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाही आहे, रिफंड केलेला नाही आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील किंवा 2 दिवसापूर्वी अजितदादांनी सुद्धा प्रसारमाध्यमांच्या सोबत संवाद साधत असताना माहिती दिली की आम्ही कोणाचेही पैसे त्यांच्या खात्यातून परत घेतलेले नाही आहेत, कोणाचेही पैसे परत घेण्याच्या संदर्भातली चर्चाही नाही आहे. रुटीन पद्धतीनं लाभ जो आहे तो महिलांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय. काही वर्तमानपत्रांनी 30 लाख, 35 लाख, 40 लाख, 60 लाख, उद्या म्हणतील 1 कोटी अशा पद्धतीचे जे काही तिथे जी माहिती देण्यात येत आहे ती अक्षरशः चुकीची आहे. आम्ही रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. व्हॉलेंटरीली काही महिला आहेत ज्या रोज त्यांचे जे काही अर्ज आहेत ते वेगवेगळ्या स्तरावर विभागाकडे प्राप्त होत आहेत. काही खाली ग्राउंड लेवलला जे आहेत अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडे किंवा खाली तहसील कार्यालयाकडे किंवा विभागाकडे, विभागाच्या जिल्हास्तरीय किंवा तालुकास्तरीय जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्या संदर्भातले जे अर्ज येतात की आम्ही ह्या योजनेसाठी या या याच्यामुळे आता पात्र नाही आहोत, आम्हाला सरकारी नोकरी लागलेली आहे त्याच्यामुळे आम्ही आता पात्र नाही आहोत, किंवा आम्ही लग्न होऊन दुसऱ्या राज्यामध्ये गेलेलो आहोत त्याच्यामुळे आता पात्र नाही आहोत, किंवा आमचं उत्पन्न आता 2.5 लाखाच्या पुढे गेलेलं आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत, किंवा आम्ही 4 व्हीलर गाडी घेतलेली आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत. अशा पद्धतीनं रोजच्या घडीला, आणि ही आजची काही नवीन गोष्ट नाही आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला त्या पद्धतीनं येत होते, ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा आलेले आहेत.
म्हणजे हे व्हॉलंटियरली महिला येतात समोर.
व्हॉलेंटरीली ज्या महिला आहेत त्या येत आहेत समोर. आणि जे आम्ही GR आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल हा करण्यात आलेला नाही आहे. आणि बदल एकतर जे काही निकष आहेत हे जे जुलै महिन्यामध्ये जो आम्ही GR काढला होता, ऑगस्ट महिन्यामध्ये जे आम्ही त्या ठिकाणी सर्क्युलर किंवा शासन निर्णय जो निर्गमित केला होता त्यानुसारच आम्ही जी संपूर्ण पडताळणी आहे किंवा जी काही जे व्हॉलेंटरीली पुढे येत आहेत त्या संदर्भातली पण कारवाई सुरू आहे. आम्ही वित्त नियोजन विभागाकडे जे व्हॉलेंटरीली त्यांचे समोर आलेले आहेत आणि जे म्हणतायत की आम्ही आता पात्र लाभार्थी नाही आहोत किंवा आम्ही चुकीच्या, ही आकडेवारी रोज बदलत आहे. म्हणजे कधी 5 अर्ज येतात दिवसाला, कधी 10 येतात. ही काही हजारांमध्ये आहे, म्हणजे 2-5 हजाराच्या वरती नाही आहे. आणि त्या पद्धतीने हे अर्ज येतात, त्याचे पण अजून रिफंड चालू केलेलं नाहीये. अजून कोणाचाही एकही रुपया कधी खात्यातून घेतलेला नाहीये विभागाने. एक हे जे व्हॉलेंटरीली अर्ज आलेले आहेत त्यांची सुद्धा आम्ही कारणं जी आहेत ते स्थानिक प्रशासनाकडून तपासून घेत आहोत. आणि वित्त व नियोजन विभागाकडून एक आम्हाला त्या संदर्भातला एक हेड तयार करून दिला जाईल रिफंड करण्याचा, जसा इतर योजनांनाही दिला जातो त्या पद्धतीनं तो तयार करून दिला जाईल. आणि त्याच्यामध्ये ते सरकारी तिजोरीमध्ये जाऊन जे व्हॉलेंटरीली येत आहेत तेच खातं कुठल्याही कोणाच्याही खात्यातून पैसे घेत नाहीये. ही एक बाब मला आपल्या माध्यमातून पुन्हा लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला सांगायची आहे.
महिला व बालविकास मंत्री यांनी पत्रकारांशी बोलताना अतिशय मोठी माहिती दिलेली आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता तुम्हाला भेटलेला असेल, तुमचा हप्ता भेटलेला आहे का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आले असतील तर धन्यवाद म्हणून नक्की पाठवा. ज्यांचे पैसे अजून आलेले नाही तर त्यांच्यासाठी देखील आता गुड न्यूज त्यांनी दिलेली आहे. खूप महत्त्वाची माहिती दिली. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही लाईव्हमध्ये ते काय बोललेले आहे ते देखील पाहिलेलं असेल. तर बघा, जानेवारी महिन्याचे पैसे अजून ज्यांना भेटलेले नाहीत ते पैसे देण्याची प्रक्रिया अजूनही सुरू आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तुम्ही सुरुवातीला पाहिलेलं देखील असेल. अशी माहिती स्वतः महिला व बालविकास मंत्री यांनी दिलेली आहे. कारण की 26 जानेवारीला बघा सुट्टी होती, त्याच्यामुळे बऱ्याच जणांचे पैसे यायचे राहिलेले आहेत, त्याच्याबद्दल देखील त्यांनी सांगितलेलं आहे. ही प्रक्रिया अजून पुढे चालू राहील असं देखील सांगितलंय, म्हणजे 7व्या हप्त्याबद्दल. तर बघा, आता तुमचा 8वा हप्ता आहे त्याची देखील तुम्ही वाट पाहत असाल. 7वा हप्ता तुमचा आता आलेला पूर्णपणे खर्च झालेला असेल. तुमचे पैसे आतापर्यंत आलेले खर्च झाले का? कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून सर्वांना ही माहिती समजेल. कारण की पुढच्या 8व्या हप्त्याबद्दल देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे, त्याबद्दलचीही गुड न्यूज देणार आहे. कधीपर्यंत तुमचे पुढच्या 8व्या हप्त्याचे फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा होऊ शकतात, त्याबद्दल काय प्रक्रिया चालू आहे ती देखील आपण पाहणार आहोत. त्यानंतर बघा, जानेवारीचे पैसे ज्यांचे आलेले नाहीत त्यांची देखील अजून प्रक्रिया पुढे चालू राहणार आहे असं त्यांनी सांगितलंय. ते पैसे येण्याची आतापर्यंत 2 कोटी 41 लाख महिलांना पैसेही वाटप केले गेलेले 7व्या हप्त्याचे. त्याच्यानंतर पहा, पुढे त्यांनी अजून महत्त्वाच्या माहिती जी आहे ती दिलेली आहेत, ज्याच्यामध्ये माहिती दिली की लाडकी बहीण योजनेमध्ये जानेवारी महिन्यात आतापर्यंत 2 कोटी 41 लाख लाडक्या बहिणींना निधी वितरित करण्यात आलेला आहे. बघा, हा 7व्या हप्त्याचा निधी आहे. डिसेंबर महिन्यामध्ये तर 2.40 कोटी इतका निधी होता, म्हणजे याच्यामध्ये अजून पुन्हा एकदा निधी वाढलेला आहे. म्हणजे बऱ्याच लाडक्या बहिणी ज्या राहिलेल्या होत्या त्यांना देखील आता ह्या महिन्यामध्ये 7व्या हप्त्यामध्ये पैसे भेटलेले असतील. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेचे जे पूर्वीपासूनचे नियम आहेत, पूर्वी जो शासन निर्णय काढण्यात आलेला होता त्यामध्ये कुठलाही बदल नाही, त्यामुळे जुनेच नियम असणार आहेत, नवीन नियम कुठलेही आणलेले नाहीत. बघा, भरपूर ठिकाणी तुम्ही बातम्या पाहत असाल की लाडकी बहीण योजनेचे पैसे पुन्हा घेतले जाणार, नियमामध्ये बदल करण्यात आलेले आहेत.
एवढ्या एवढ्या लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या, तर ह्या सर्व बातम्या चुकीच्या आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. कुठलेही नवीन नियम आणण्यात आलेले नाहीत. ज्या लाडक्या बहिणी पहिल्यापासून पात्र आहेत ते पुढं कंटिन्यू पात्र राहणार आहेत. त्यानंतर बघा, ladki bahin योजनेचे पैसे पुन्हा घेतले जाणार नाहीत आणि ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांनी स्वतःहून अर्ज केलेले आहेत योजना नको म्हणून, त्यांचे देखील पुन्हा पैसे घेतलेले नाहीत. तर बघा, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांचे देखील पैसे पुन्हा कोणीही घेणार नाही. ज्या news तुम्हाला येत आहेत की एवढ्या एवढ्या लाख लाडक्या बहिणी अपात्र आहेत, ह्या बातम्या चुकीच्या आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. ही योजना पुढे अखंडपणे सुरू राहण्यासाठी प्रयत्न चालू आहेत, कुठेही योजना बंद होणार नाही अशी माहिती स्वतः महिला व बालविकास मंत्र्यांनी या ठिकाणी बोलताना दिलेली आहे. त्याचसोबत बघा पुढे काय माहिती त्यांनी दिलेली आहे. ladki bahin योजनेच्या आठव्या हप्त्याबद्दलची माहिती आपण आता बघणार आहोत. सातवा हप्ता आता वाटप त्याची प्रक्रिया अजूनही सुरूच राहणार आहे. सातव्या हप्त्याचे पैसे तुम्हाला भेटलेले असतील. आता आठव्या हप्त्याबद्दलची जी माहिती आहे ती आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये बघा, अगोदर जी ज्यांची जुनी पत्रकार परिषद झाली होती, एक पत्रकार परिषद ज्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 3690 कोटी रुपयांची तरतूद विभागाकडून प्राप्त झालेली आहे, अर्थ विभागाकडून, जी की सातव्या हप्त्याबद्दलची होती. त्यावेळेस बोलतानाच त्यांनी सांगितलं की या ठिकाणी जी तरतूद आहे जानेवारी महिन्याच्या हप्त्याची या ठिकाणी आम्ही वितरित करणार आहोत, परंतु फेब्रुवारी महिन्याची तयारीसुद्धा आम्ही करत आहोत. मार्च महिन्यात आम्ही अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्या महिन्यातही कुठेही खंड पडता कामा नये या पद्धतीने आम्ही उपाययोजना करत आहोत असंही त्या म्हणाल्या होत्या. तर बघा, फेब्रुवारी महिन्याची देखील सुरुवात जी आहे ती केली गेलेली आहे, त्याची देखील तयारी सुरू झालेली आहे तुमचा आठवा हप्ता वाटप करण्यासाठीची. ठीक आहे, फेब्रुवारी महिन्याचा हप्ताही तुम्हाला भेटणार आहे, 1500 रुपयांनीच भेटणार आहे. त्यानंतर तुमचा नववा हप्ता जो असणार आहे मार्च महिन्याचा अर्थसंकल्प सादर केल्यानंतर असेल किंवा त्याच्या अगोदरचे लाभ असतील ते देखील अखंडपणे सुरू राहण्यासाठी प्रयत्न चालू आहेत, त्याची देखील तयारी चालू आहे असं त्यांनी सांगितलंय. तर मग फेब्रुवारीचं तुमच्या आठव्या हप्त्याची लाभ जो आहे तो तुम्हाला कधीपर्यंत भेटू शकतो? आतापर्यंत ladki bahin yojna चालू झाल्यापासून आपण जर बघितलं तर सर्व पैसे जे आहेत महिन्याच्या शेवटच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वाटप झालेले आहेत. जसं की जानेवारीचं उदाहरण बघा, तुम्हाला जानेवारीचे पैसे देखील या ठिकाणी 24 जानेवारी, 25, 26 जानेवारी, 27 जानेवारी अशा पद्धतीने वाटप झालेले आहेत, म्हणजे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये. तसंच फेब्रुवारीचा तुमचा हा आठवा हप्ता देखील तुम्हाला या ठिकाणी फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भेटू शकतो किंवा त्याच्या अगोदरच या ठिकाणी विभागाची तयारी झाली तर त्याच्या अगोदर देखील दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये देखील पैसे येऊ शकतात. परंतु मध्यभागी म्हणजे मध्ये महिन्याच्या मध्ये किंवा शेवटी तुम्हाला पैसे जे आहेत या ठिकाणी फेब्रुवारीचे देखील 100% भेटून जातील, परंतु तो लाभ देखील तुम्हाला 1500 रुपयांनी असणार आहे आणि मार्चमध्ये देखील तुम्हाला 1500 रुपयांनी पैसे या ठिकाणी भेटू शकतात. मग त्याच्यानंतर मार्च महिन्यानंतर मात्र तुम्हाला 2100 रुपयाने या ठिकाणी पैसे भेटायला सुरुवात होईल, कारण की 2100 रुपये देण्याचा निर्णय जो आहे तो अर्थसंकल्प मांडताना घेतला जाणार आहे. बघा, वर्षाच्या वर्षामध्ये कधीही अर्थसंकल्प ज्यावेळेस मांडला जातो, एकदा तरतूद केल्यानंतर पुन्हा वर्षभर त्यामध्ये बदल करता येत नाही नियमानुसार. मग त्याच्यामुळेच तुम्हाला 1500 रुपयाची जी वाढ करण्यासाठी या ठिकाणी जी घोषणा करण्यात आली होती महायुती सरकारकडनं, जे की 600 रुपयाची वाढ जी आहे करून 2100 रुपये तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार होते. त्याची तरतूद जी केली आहे त्यामध्ये सध्या बदल करता येत नाही. तो मार्च महिन्यामध्ये म्हणजे या ठिकाणी अजून 2 महिन्यांनी जो अर्थसंकल्प मांडला जाईल त्याच्यामध्ये तरतूद केली जाईल, त्याच्यामध्ये बदल करून तुम्हाला मग एप्रिल महिन्यापासून या ठिकाणी पैसे भेटण्याची शक्यता आहे 2100 रुपयाने. तोपर्यंत मात्र फेब्रुवारी असेल, मार्च असेल, तुम्हाला 1500 रुपयांनी या ठिकाणी पैसे भेटू शकतात. ही एक तुमच्यासाठी गुड न्यूज असणार आहे. अजून तुम्हाला 2 महिने 2100 रुपयासाठी वाट पाहावी लागणार आहे, कारण की स्वतः महिला व बालविकास मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी सांगितलेले की अर्थसंकल्पामध्ये त्याबद्दल आधी तरतूद केली जाईल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला या ठिकाणी 2100 रुपयांनी नवीन इन्स्टॉलमेंट जे आहेत त्या दिल्या जातील. आणि पुढं अर्थसंकल्प मांडल्यानंतर ही पुढं ही योजना अखंडपणे सुरू राहण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न असतील असं स्वतः महिला व बालविकास मंत्री यांनी सांगितलेलं आहे. तर फेब्रुवारी हप्त्याबद्दल, 8व्या हप्त्याबद्दल तुम्हाला माहिती दिली, त्याचसोबत 2100 रुपये कधीपासून भेटतील तुम्हाला तेही सांगितलेलं आहे. निकष बदलणार की नाही त्याबद्दल स्वतः महिला व बालविकास मंत्री यांनी अपडेट दिलेला आहे. त्यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधला, त्यामध्ये त्यांनी बोललं की निकष बदल झालाय का असा प्रश्न त्यांना विचारला. त्यामध्ये नागरिकांमध्ये तशी चर्चा आहे असं विचारलं असतं त्यांनी उत्तरादाखल बोलताना त्या म्हणाल्या, राज्यात सुरू असलेली ही योजना कायम सुरू राहणार आहे, तसेच त्या निकषामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल करण्यात आलेले नाहीत, आगामी काळामध्येही त्यामध्ये कोणताही बदल केला जाणार नाही. आणि स्वतः महिला व बालविकास विभागाचं जे विभाग आहे त्यामध्ये त्यांचे जे सचिव आहेत त्यांनी ladki bahin योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांकडून रक्कम परत जमा करण्याबाबत शासनाकडून कोणतीही सक्ती नाही असे स्पष्टीकरण विभागाने देखील दिलेले आहे. त्यामुळे कुठल्याही लाडक्या बहिणींना टेन्शन घ्यायची गरज नाही, तुमचे पैसे परत घेतले जाणार नाहीत. त्यामध्ये त्यांनी सांगितलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील लाभार्थी महिलांकडून त्यांना दिलेला लाभ शासनाकडून सक्तीने परत घेण्यात येत आहे अथवा घेण्यात येणारे अशा ज्या बातम्या प्रसारित होत आहेत त्या वस्तुस्थिती धरून नाहीत, त्या चुकीच्या बातम्या आहेत असे स्पष्टीकरण विभागाचे सचिव अनुपकुमार यादव यांनी केलेलं आहे. त्याचसोबत त्यांनी म्हटलं की ladki bahin योजनेच्या अटी शर्तीनुसार अपात्र ठरत असलेल्या स्वइच्छेने लाभाची रक्कम परत करत आहेत, तसेच ज्या महिलांकडून पुढील कालावधीत लाभ नको असल्याबाबत स्वइच्छेने कळवण्यात येत आहे अशा महिलांनी त्यांची विनंती विचारात घेऊन लाभ देण्यात येत नाही. मात्र लाभार्थी महिलांकडून रक्कम परत जमा करण्याबाबत कोणतीही शासनाकडून या ठिकाणी सक्ती करण्यात येत नाही असे स्पष्टीकरण महिला व बालविकास विभागाचे सचिव यांनी देखील या ठिकाणी केलेलं आहे. तर ही संपूर्ण अपडेट तुम्हाला दिलेली आहे आतापर्यंतची. त्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी देखील मोठी घोषणा केली की ladki bahin yojana जी आहे ती अशीच सुरू राहणार, त्यामध्ये अजिबात खंड पडणार नाही, त्यांना दर महिन्याला ladki bahin योजनेचा लाभ जो आहे तो भेटत राहील, ही देखील माहिती त्यांनी दिलेली आहे. तर संपूर्ण अपडेट आजच्या तारखेचं तुम्हाला दिलेलं आहे. याबद्दल अजून तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.